आपण आता जी दृश्य पाहताय ती आहेत anushaktinagar विधानसभेतील चिता कॅम्प कब्रस्तानची. आपण दृश्यांमध्ये जे पाहताय ते या कब्रस्तानचं पुनर्निर्माण आहे. काय वाटतं या पुनर्निर्माणासाठी किती खर्च आला असेल? सांगतो. टप्प्याटप्प्याने प्रत्येक कामाचा आढावा आणि त्यासाठी आलेला खर्च आपण पाहणार आहोत. त्याआधी ही कब्रस्तानची वास्तू कशी तयार होणार होती हे पहा. पाहिलं ना? चला आता एक एक करून या कब्रस्तानचा आढावा घेऊ. या खिडक्यांना लावलेल्या ग्रिल्स, कब्रस्तानचे दरवाजे पाहिलेत तर त्याची गुणवत्ता काही फारशी चांगली आहे असं दिसत नाही. तरी देखील या ग्रिलच्या कामावर झालेल्या खर्चाचा आकडा आपण ऐकलात तर डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाहीत. या एवढ्याशा कामासाठी तब्बल 6 लाख रुपयांचा निधी खर्च झालाय. कब्रस्तानात मृतदेह पुरण्यासाठी उपलब्ध जागेला चोहोबाजूंनी विटांचा कठडा बांधून त्यावर सिमेंटचं प्लास्टर आणि लाद्या बसवण्यात आल्यात, ज्यातील फक्त विटांसाठी तब्बल 42 लाख रुपये खर्च करण्यात आले. 56 लाख रुपयांचं सिमेंट वापरण्यात आलंय. मृतदेह पुरण्यासाठी या कब्रस्तानात माती टाकली गेली आहे, त्यासाठी तब्बल 82 लाख रुपयांचा खर्च करण्यात आलाय. पण प्रत्यक्षात आपण पाहिलं तर पुरेशी माती देखील या कब्रस्तानात टाकण्यात आली नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कब्रस्तानात एक रस्ता असणार होता, ज्याच्यावर तब्बल 24 लाख रुपये खर्च झाल्याचं म्हटलं जात आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र या कब्रस्तानात असा एकही रस्ता काही दिसत नाही. जर रस्ताच अस्तित्वात नसेल तर इतका पैसा गेला कुठे? ही व्यथा केवळ मुस्लिम कब्रस्तानाची नाही, तर यासोबत ख्रिश्चन दफनभूमीचीही वाईट अवस्था आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद आसिफ सय्यद यांनी माहितीच्या अधिकारांतर्गत केलेल्या अर्जात महापालिकेनेच ही खर्चाची माहिती दिली आहे. नेमक्या कोणत्या खर्चामुळे आसिफ हे भ्रष्टाचाराचे आरोप कंत्राटदारावर करतायत, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. संपूर्ण कब्रस्तानसाठी एकूण खर्च आला 6,08,44,318 रुपये. त्यापैकी प्रेत पुरण्याची जी माती टाकण्यात आली तिच्यासाठी खर्च आला 82,63,326 रुपये. रस्ता जो अस्तित्वातच नाही आहे पण त्यासाठी खर्च दाखवला गेला 24,30,520 रुपये. लोखंडी ग्रिल्ससाठी 6,56,820 रुपये.
विटांसाठी 42,79,706 रुपये, तर सिमेंटसाठी 56,49,651 रुपये इतका खर्च आलाय. या एकूण आकडेवारीमधील ही काही संशयास्पद आकडेवारी आहे. याच आकडेवारीच्या आधारावर महापालिकेला याबाबत जाब विचारणारे आसिफ सय्यद यांनी लोकमत मुंबईशी संवाद साधलाय.
कब्रिस्तान के अंदर करप्शन हुआ है और वो भी छोटा मोटा नहीं हुआ है, काफ़ी ऊंचे लेवल पे हुआ है। और इसके अंदर कोई एक जन नहीं है, इसके अंदर कुछ काफ़ी लोगों की मिली भगत से ये काम यहाँ पे हुआ है। इन्फॉर्मेशन तो मैंने RTI डाल के निकाला, क्योंकि मैं कुछ चीज़ों से सेटिस्फाई नहीं था। लोकल बंदा हूँ, आँख से देखा हूँ अपने सामने। तो जैसे कि दीवार का काम बताया गया था कि चारों साइड की पूरी दीवार बनेगी, तो दीवार सिर्फ है ना जो सामने जो फ्रंट से MGR road से जो दीवार दिखती है, फ्रंट की दीवार खाली वही बनी है, और जो बैक साइड की तीनों साइड की दीवार नहीं बनी है। और एक साइड की दीवार तो ऐसी है कि वो कभी भी गिरेगी, और वो जब भी गिरेगी कम से कम 10-15 लोगों को लेके जाएगी साथ में। है कि जैसा कि यहाँ पे ब्रिक यूज़ हुआ है, मट्टी का जो बताया गया है कि मट्टी डाले है, ऐसा कुछ हुआ ही नहीं है काम। यहाँ पे वो मट्टी सिर्फ 2 या 3 पीस में डाले हैं मट्टी, और कहीं पे डाले नहीं है। और उसका अमाउंट देखने जाएंगे तो मैं आपको दिखा देता हूँ, 42 लाख रुपए का उसका अमाउंट है। 42 लाख रुपया, कोई 2-4 लाख रुपए की बात नहीं है, 42 लाख रुपए की मट्टी डाले इन लोग ने, ऐसा बता रहे हैं बिल में। तो मैं किसी को लेके साथ में जो इंजीनियर रहते प्राइवेट मैंने करके, मतलब वो बता रहे हैं कि जितना ये काम हुआ है ना, ये 2-2.5 करोड़ से ज़्यादा का काम ही नहीं है। इन्होंने बिल डाले लगभग 7 करोड़ रुपए। केमिस्ट वार्ड में मैं कंप्लेंट किया था, लेकिन वहाँ से तो कोई रिप्लाई नहीं आता है। RTI डाल के ये सब निकाला था। फिर उसके बाद में मेरे को जो इनके जो इंजीनियर है, सब इंजीनियर और असिस्टेंट इंजीनियर लोग जो है, मेरे को जिनके नंबर मिले थे कि वहाँ से मेरे को पत्र भी आए थे कि आप आके मिलो। तो जब मैं मिलने के लिए उनसे कॉल करता हूँ तो मुझे बोलते कि आज हम लोग अवेलेबल नहीं हैं, आप तभी आना। और फिर मैं जब उनसे अपॉइंटमेंट लेता हूँ तो वो मिलते नहीं है। फिर बोलते कि भाई मैं हम लोग दूसरी जगह है, और मेरा नंबर ब्लैक लिस्ट में डाल के रखे। 6-8 महीने से मेरा नंबर ब्लैक लिस्ट में डाल के रखे। मैं अभी कुछ 1-2 वीक पहले मैं उनसे बात किया कॉल में, वो भी दूसरे के नंबर से कॉल लगता है, मैं अपने नंबर से लगाऊंगा तो कॉल नहीं लगता है। उन लोगों ने ब्लैक लिस्ट में डाल के रखे, मतलब 1 to 1 मेरे से बात नहीं करना चाहते उन लोग।
आसिफ सय्यद यांचे आरोप आणि माहितीच्या अधिकारात मिळालेल्या या माहितीनुसार या कथित भ्रष्टाचारावर एम पूर्व विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल जाधव यांना संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. माहितीच्या अधिकारात महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार जर 6 कोटींचा खर्च या कब्रस्तानवर झाला आहे तर ते कब्रस्तान सद्यस्थितीत असं का आहे? जर कब्रस्तानच्या कामात कंत्राटदारांकडून भ्रष्टाचार झाला असेल तर प्रकल्प निरीक्षक अधिकारी वा संबंधित अधिकारी त्यावेळी काय करत होते?
इतक्या मोठ्या रकमांना मंजुरी देत असताना त्यांनी फेरपडताळणी केली का नाही? ती न करता निधी वितरित केला जावा यासाठी अधिकाऱ्यांवर कुणाचा दबाव होता का? तत्कालीन स्थानिक नगरसेवक देखील यात सहभागी होते का? असे अनेक प्रश्न या प्रकरणी उभे राहत आहेत, ज्यांची उत्तरं केवळ महानगरपालिकेचे अधिकारीच देऊ शकतात. पण त्यांनी सध्या या प्रकरणी मौन बाळगल्याचं चित्र आहे. आसिफ सय्यद यांनी पुढची पायरी म्हणून या कथित भ्रष्टाचाराची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडे देखील सुपूर्द केली आहे, जी त्यांनी नगरविकास खात्याकडे फिरवली आहे. आता राज्य शासनापर्यंत हे प्रकरण गेल्यामुळे राज्य शासन आणि महापालिका या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहतं का, याबाबत चौकशी केली जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट, anushaktinagar.